जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे एकतीसावा पाहणार आहोत. भजावा जनी पाहता राम एकू, करी बाण एकू, मुखी शब्द एकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थांनी सांगितलं की त्यांचं जे आराध्य दैवत श्रीराम आहे त्या श्रीरामाचंच तुम्ही भजन करा. म्हणून ते म्हणतात, भजावा जनी पाहता राम एकू. या सर्व जनामध्ये जर विचार केला तर लक्षात येईल की भजन करण्यासारखे फक्त श्रीरामच आहे. म्हणून तुम्ही फक्त त्या श्रीरामाचंच भजन करा असे समर्थ आपल्याला आवर्जून सांगत आहेत. जसे तुकाराम महाराजांनी म्हटले आहे, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे विन जीवा सुख नोहे. तुकाराम महाराजांचं आराध्य दैवत विठ्ठल होतं, ते विठ्ठलाचंच भजन करायचे. म्हणजे याचा अर्थ काय, तर ज्याचं जे आराध्य दैवत असेल त्याने त्याचंच भजन करावं. जसे समर्थांचं आराध्य दैवत राम, तुकोबांचं आराध्य दैवत विठ्ठल, आणखी कुणाचं आराध्य दैवत श्रीकृष्ण असेल, कुणाचं दत्त असेल, कुणाचं शिव असू शकतं. प्रत्येकाने आपापल्या आराध्य दैवताचं भजन करून भगवंताची प्राप्ती करून घ्यावी. या ठिकाणी समर्थ श्रीरामाचं गुणगान करतात, कारण श्रीराम हे त्यांना प्राणाहूनही प्रिय आहे. त्यांचा आदर्श त्यांनी आपल्या डोळ्यापुढे ठेवलेला आहे आणि म्हणून ते श्रीरामाचंच गुणगान करतात. त्यांचा राम हा आदर्श आहे, मर्यादा पुरुषोत्तम आहे आणि तोच भजन करायला योग्य आहे असे समर्थ आपल्याला म्हणतात. म्हणून तुम्ही त्याचंच भजन करा. बरं, श्रीरामाचंच भजन करा असे समर्थ का म्हणतात? तर समर्थांना म्हणायचे की ते कसे आहेत? करी बाण एकू, मुखी शब्द एकू. श्रीरामाचं हे वैशिष्ट्य आहे की ते एक बाणी आणि एक वचनी आहेत.
करी बाण एकू म्हणजे श्रीरामाजवळ एकच बाण आहे. तो बाण एकदा का सुटला तर तो व्यर्थ वाया जात नाही. तो आपले लक्ष साध्य करून शत्रूचा निपात करून पुन्हा भात्यामध्ये येऊन बसतो. त्याला कुणीही अडथळा करू शकत नाही. त्यांचा तो बाण अचूक बाण आहे आणि म्हणूनच त्याला रामबाण म्हणजे रामाचा बाण असे म्हणतात. व्यवहारात सुद्धा आपण रामबाण या शब्दाचा उपयोग करतो, जसे रामबाण औषध, रामबाण उपाय वगैरे. जसा राम एकबाणी होता तसा तो एकवचनीही होता. श्रीरामाचा ज्या रघुवंशामध्ये जन्म झाला त्या रघुवंशामधले सर्वच राजे जसे राजा हरिश्चंद्र, रघुराजा, दशरथ हे सगळे एकवचनी होते. त्यांनी आपल्या जीवनामध्ये दिलेले व्र वचन प्राणपणा लावून सांभाळले. आपण म्हणतो ना, रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाये पर वचन न जाई. हे रघुवंशाचं वैशिष्ट्यच आहे. राजा दशरथाने कैकेयीला दिलेले वचन पाळले, त्याकरता त्यांना आपला प्राणप्रिय असा पुत्र राम याला वनवासाला पाठवावे लागले आणि शेवटी स्वतःचा प्राणही त्यांना गमवावा लागला. पण त्यांनी आपलं दिलेलं वचन मोडलं नाही. याच रघुकुलामध्ये श्रीरामाचा जन्म झाला. त्यांनीही आपल्या जीवनामध्ये दिलेले वचन पाळले. रामाने सुग्रीवाला वचन दिले होते की तुझं राज्य आणि तुझी पत्नी तुला मिळवून दे. ते वचन त्यांनी आधी पूर्ण केले आणि मग सुग्रीवाची आपल्या कार्याकरता त्यांनी मदत घेतली. श्रीराम आपल्या वचनापासून कधीही परावृत्त झाले नाही. त्यांनी कधीही आपल्या वचनाचा भंग केला नाही. असे ते श्रीराम सत्यवचनी, एकवचनी होते. पुढे समर्थ म्हणतात, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. समर्थ म्हणतात, श्रीरामाची क्रिया म्हणजे त्यांनी केलेले कार्य हे जर पाहिले तर आपल्या लक्षात येईल की त्यांची प्रत्येक क्रिया ही आदर्शच होती. त्या क्रियेमागे त्यांचा विवेक होता. आपणही जर त्यांनी केलेल्या कार्याप्रमाणे वागलो, त्यांच्यासारखा विवेक जागरूक ठेवला तर आपलाही उद्धार नक्कीच होईल.
जसे माणसाचा हा स्वभाव कसा आहे, अनुकरण करण्याचा आहे. मग जर अनुकरणच करायचे असेल तर ते आपण थोरा मोठ्यांचे का करू नये? समर्थ म्हणतात रामाच्या गुणांचं, त्यांच्या कार्याचं तुम्ही अनुकरण करा, कारण रामाची प्रत्येक क्रिया अनुकरणीयच आहे. त्याकरता त्यांचे चरित्र वाचावं, त्यांच्या कथा ऐकाव्या आणि त्याप्रमाणेच वागावे. कारण श्रीरामाचं प्रत्येक कार्य आदर्श आहेच. ते प्रत्येक कार्य आपल्या जीवनात काही ना काहीतरी आपल्याला शिकवतं. ते आपण वाचून शिकावे आणि त्याप्रमाणे वागावे. त्यांचं वडिलांच्या आज्ञेचं पालन करणे, भावावर प्रेम करणे, दिलेले वचन पाळणे, एकपत्नी व्रत स्वीकारणे, शत्रूचा आदर करणे, मित्रावर जीवापाड प्रेम करणे, तसेच त्यांचं शौर्य, त्यांचा पराक्रम, त्यांचं विवेक हे सर्वच अनुकरणीय आहे. त्याचं पालन थोड्याफार प्रमाणात का असेना आपण करू शकतो. त्याप्रमाणे आचरण करून आपण आपल्या जीवनाचा उद्धार करून घेऊ शकतो, आपल्या जीवनाचं कल्याण करून घेऊ शकतो, असे समर्थ म्हणतात. म्हणून समर्थ म्हणतात, भजावा जनी पाहता राम एकू, करी बाण एकू, मुखी शब्द एकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. जय जय रघुवीर समर्थ.